सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील खासगी व सरकारी शाळा परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची सर्रास विक्री होत आहे. शालेय शिक्षण घेणारे विद्यार्थी व्यसनाधीन होत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी यांना याबाबत निवेदन दिले. मनसे नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी निवेदन देताना शासनाचे लक्ष वेधण्यासाठी गुटखा सदृश्य व सिगारेट पाकिटांची पुड्यांची माळ तयार केली आणि स्वतः गळ्यात घालून जिल्हा माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांना दिले. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील शाळा परिसरात असलेल्या पानटपऱ्यांवर कडक कारवाई करावी, अन्यथा मनविसेच्या वतीने जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर पानपट्टी घालणार असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे यांनी यावेळी दिला आहे.
नाव सांगू स्टार्ट.
मी अभिषेक रंपुरे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष. आज आम्ही महत्त्वाच्या विषयावर शिक्षणाधिकाऱ्यांचा विषय वळवलेला आहे, कारण सोलापुरातील अनेक शैक्षणिक संस्थांच्या परिसरात व काही शैक्षणिक संस्थांच्या कॅन्टीनमध्ये तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा, सिगरेट असे विक्री केली जाते. त्याच्यामुळं जे शैक्षणिक संस्थांमधले जे आमचे महाराष्ट्रातील जे बालक आहेत, जे नववी दहावीतले आठवी दहावीतले बालक आहेत, ते तिथं गुटखा खरेदी करतात, सिगरेट घेतात. मग या असे बालकांचं पूर्ण लक्ष व्यसनाधीनकडे ते लोक पोरं विद्यार्थी चाललेले आहेत आणि त्याच्यामुळं त्यांचं जीवनातील भविष्य पूर्ण अंधकार होण्याच्या ह्याच्यावर आहे. मग हे आज आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की तुम्ही या शैक्षणिक संस्थांच्या परिसरात जी गुटखा विक्री, सिगरेट जे विकलं जातं ते ताबडतोब तुम्ही पंधरा दिवसात शाळू चालवायच्या आत बंद करा, नाहीतर आम्ही या शिक्षण विभागात जिल्हा परिषदच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पानपट्टी चालू केल्याशिवाय राहणार नाही.
कुठं पानपट्टी चालू केलं
शिक्षण विभागात जिल्हा परिषदच्या.
आणि कुठं कुठं तुम्हाला निर निदर्शनास आलं हे पुढे?
आता अशा अनेक शिक्षण संस्था आहेत की आता तुम्हाला ते आम्ही त्यांना सांगितलं आता की तुम्हाला आम्ही ते लेखी तुम्हाला देऊ, ते कुठल्या कुठल्या शैक्षणिक संस्थांमध्ये काय काय विक्री केली जाते, सिगरेट, तंबाखू असू दे, गुटखा असू दे, सगळं त्यांना आम्ही लेखी कळवणार आहे.